येताना शंभूराजाच्या गळ्यात घालायचं आता लोकसभेचं सगळं, त्यामुळे शिवेंद्र बाबा म्हणजे आता पालकमंत्र्याची सगळी जबाबदारी आहे, ही वस्तुस्थिती आहे. कराड उत्तर, कराड दक्षिण आणि पाटण या तीन विधान लोक विधानसभा मतदारसंघाचा विचार केला तर एकूण मतदारसंघाच्या पंचावन्न टक्के मतदान या तीन क्षेत्रामध्ये आहे. एक विचार करा, एकच आमदार इथं आहे महायुतीचा, बाकीचे दोन आमदार महाविकास आघाडीमधले आहेत, दिग्गज आहेत. एक राज्याचे माजी मुख्यमंत्री धैर्यशील दादा तुमचे जुने नेते, एक राज्याचे माजी मुख्यमंत्री राहिलेले आहेत आणि दुसरे माजी पालकमंत्री आहेत. त्यामुळे ठीक आहे, आम्ही कुठे कमी पडणार असं म्हणत नाही, पण बाबा ज्याला कुणाला उमेदवारी मिळेल त्याला माझं स्पष्ट सांगणं आहे, पालकमंत्री म्हणून मी असेल, शिवसेना म्हणून आमचा पक्ष असेल, कुठे आम्ही कमी पडणार नाही. पण ज्याला उमेदवारी मिळेल त्यानं थोडंसं मायक्रो प्लॅनिंग करणं सुद्धा गरजेचं आहे. उगाच शंभूराजांवर जबाबदारी सोपवली, शंभूराजे बघून काय करायचं, डबल ट्रिपल लेअर प्लॅनिंग असलं पाहिजे, जे माननीय शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली राज्यामध्ये आम्ही करतोय. शंभूराजांना एक काम सांगितलंय, ते बरोबर करतात का नाही हे बघायला जयवंतराव शेलारांची दुसरी यंत्रणा असली पाहिजे. जयवंतराव शेलारांनी जे काम सांगितलंय ते बरोबर करतात का नाही हे बघायला भरत नानाची एक तिसरी उदाहरण म्हणून मी तुम्हाला सांगतोय. असं ट्रिपल लेअर प्लॅनिंग, आता उगा आपल्या उमेदवाराला दहावीस गाड्यांचा ताफा पुढं मागं, तीच ते पुढं मागं, तेच फोटोग्राफर, तेच कॅमेरामन, तेवढ्यालाच घेऊन फिरायचं, झालं इलेक्शन. त्यामुळं इलेक्शन तसं होत नाही. बूथ प्लॅनिंग केलं पाहिजे, मायक्रो प्लॅनिंग केलं पाहिजे. माझ्या विधानसभा मतदारसंघातलं आम्ही जरूर करू. बाबा सक्षम आहेत दक्षिणमध्ये, उत्तरमध्ये दोन दादा आहेत, मी त्याच्याबरोबर मदतीला आहे, आम्ही सगळे बसू. आता नाना इथं आहेत, आपल्याला उघड त्या गोष्टी सांगायच्या नाहीत, पण मायक्रो प्लॅनिंग केलं. आणि मी आपल्याला सांगेन, सातारा लोकसभा मतदारसंघ आपण काहीही कितीही म्हणलं तरी जाणता राजाला मानणारा हा मतदारसंघ आहे. त्यामुळे या मतदारसंघातली माणसं काही विचारानं बांधली गेलेली आहेत, त्यांना बाजूला करणं आणि आजच्या परिस्थितीमध्ये माननीय मोदी साहेबांच्या नेतृत्वाखालचा खासदार आपल्या मतदारसंघातलं निवडून देणं, अशा पद्धतीची कामाची पद्धत ही आपल्या महायुतीच्या जर सगळ्या पदाधिकाऱ्यांची असली तर निश्चितपणे आपल्याला इथं विजय या ठिकाणी मिळायला कुठलीही अडचण येणार नाही. पण मायक्रो प्लॅनिंग झालं पाहिजे. जी जबाबदारी ज्या ज्या पक्षाला दिली जाईल त्या त्या पक्षाने ती जबाबदारी पूर्णपणाने पार पाडली पाहिजे. बूथवरती एका विचाराने आपले तीन प्रमुख पक्षांचे नेते असले पाहिजेत, भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस. तिन्ही बूथवर मतदान करताना त्या मतदाराला हे स्पष्ट दिसलं पाहिजे की मतदान करायला आपण जाताना हे तिन्ही गावातले तीन वेगवेगळे पक्ष आहेत, पण तिघं एकत्र बसलेत आणि आपल्याला महायुतीच्या उमेदवाराला मतदान करायला सांगतायत. एवढी मानसिकता या मतदारसंघातल्या प्रत्येक मतदाराची आपल्याला तयार करावी लागेल. निश्चितपणे त्या पद्धतीने आपण काम करू. मोदी साहेबांच्या सारखं एक नाव, मोदी साहेबांचं नेतृत्व, मोदी साहेबांचं काम आपल्या सगळ्यांच्या बरोबर आहे.
आणि मतदार फिरला.
आता भिजलेल्या वातावरणामध्ये काकांनी जी बॅटिंग केली त्या बॅटिंग केलेल्या जुन्या मतदारसंघातली जुन्या लोकांनी त्यांच्या भावनेला साथ दिली आणि म्हणूनच त्या ठिकाणी पराजयाला आपल्याला सामोरं जावं लागलं. या जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पक्षाच्या कमळची पहिली पहिली निवडणूक ही महाराज साहेबांनी दोन हजार एकोणीसला पोट निवडणूक म्हणून त्या ठिकाणी लढवली. या अगोदर शिवसेनेने भारतीय जनता पक्षाची युती जरी असली तरी कमळ या धनुष्यबाण या चिन्हावरतीच निवडणूक लढवली जात होती, ही वस्तुस्थिती आहे. असो, एकोणीस आपण विसरलो जरी असलो तरी एकोणीसच्या कालखंडामधले जे प्रश्न आहेत ते अजूनही त्या ठिकाणी प्रलंबित आहेत. माझी आजच्या निवडणुकीच्या निमित्ताने आपल्या असणाऱ्या लोकप्रतिनिधींना एवढीच विनंती आहे की जो मतदार आपला जीव तोडून आपल्यासाठी मतदान करतो त्या मतदारांना कधीतरी कुठल्या तरी माध्यमातून विकासाची गंगा पोहोचवण्याचं काम आपण प्रत्यक्षात करणं फार गरजेचं आहे. लोकांचा संपर्क झाला पाहिजे. गावातले आणि वाड्यातले जर प्रश्न जर मार्गीस लागले तर नक्कीच दळणवळणाची जी जी मार्ग आहेत ते त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये उभे होतील. खरं म्हणजे आम्हाला अपेक्षा होती की आज या निवडणुकीच्या माध्यमातून मलाही संधी मिळणार आहे. मी अजूनही महाराज साहेब अपेक्षित आहे. जाहीरपणे तुम्हाला आज व्यासपीठावरती सांगतो, तुम्ही जसं दिल्लीला गेलात साहेब, आमचं दिल्लीला कोणीच नाही साहेब, कोणीच नाही. तुम्ही दहा वर्ष दहा वर्ष लोकसभेचं नेतृत्व केलेलं आहे. त्यानंतर काही तीन ते चार वर्ष राज्यसभेचे निवड नेतृत्व आपण करत आहात. परंतु आमचं दिल्लीला खरंच कोण नसताना आम्ही सागर बंगला आणि भारतीय जनता पक्षाचं मुख्य कार्यालय मुंबईचं आणि सातारा कार्यालय यांच्याच आम्ही संपर्कात होतो. त्या दिवशी पाच तारखेला आम्हाला साहेबांनी वेळ दिली, देवेंद्र फडणवीस साहेबांनी. त्यावेळेला आपले रॉबर्ट आपले सहकारी त्यावेळेला उपस्थित होते. आम्ही दोघांनी चांगल्या गप्पा मारल्या. आम्ही फडणवीस साहेबांनाही त्यांनी काय सांगितलं मला माहित नाही, परंतु मी नक्कीच त्यांना सांगितलं की साहेब आपण जो निर्णय घ्याल तो नरेंद्र अण्णासाहेब पाटील म्हणून एक भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता आणि माथाडी कामगार म्हणून तो अंतिम राहील. ही गोष्ट आज मुद्दामून पत्रकारांना यासाठी सांगतो. आमचे काय जुने पत्रकार आहेत एकोणीसच्या एकोणीसच्या वातावरणामधले, त्यांनी बरोबर कटशॉट करून काही व्हिडिओज टाकलेले आणि उगीच वातावरण नरेंद्र वर्सेस महाराज अशा प्रकारचा करण्याचा प्रयत्न त्यांनी केला. तर म्हणजे महाराज जिथे उभे तिथे सगळेच आडवे असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. पण काय नरेंद्र आहे तुमच्या समोर, आता तुमच्याच बाजूने राहणार आहे, परंतु अंतिम निर्णय अजूनही माझा अपेक्षित आहे. नक्कीच या जिल्ह्यातला खासदार हा आदरणीय पंतप्रधान मोदी साहेबांच्या विचाराचा असावा.
काय बोललो अजून?
महाराज साहेब, आज महायुतीचा मेळावा होतोय.
एक मिनिट जरा नंतर टावल देतो.
कराड उत्तर, कराड दक्षिण.
आणि पाटण हे तीन मतदारसंघ महत्वाचे आहेत आणि त्याच मत मतदारसंघाच्या अनुषंगाने आज तुम्ही इथं मेळावा घेताय. महायुतीचा मेळावा होतोय.
कुठे गेला होता? हां, काय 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 सॉरी.
महायुतीचा एक मेळावा आज होतोय अं, कराडमध्ये.
हो,
तीन मतदारसंघ जे आहेत, कराड उत्तर, कराड दक्षिण आणि पाटण, हे महत्वाचे आहेत आणि या ठिकाणी होणारा मेळावा हा किती महत्वाचा वाटतो तुम्हाला काय?
बरं. सगळे मेळावे महत्त्वाचेच असतात ना. मेळाव्याच्या जेव्हा मेळावा आपण घेतो तेव्हा लोक त्या एकत्र येतात, त्यांच्या व्यथा मांडतात आणि त्या विचाराची देवाणघेवाण होते आणि त्याच्यातनंच एक मार्ग निघतो. त्यामुळं महायुतीचा हा मेळावा जरी असला तर मी म्हणतो हा इलेक्शन हा एक लोकशाहीतल्या प्रक्रियेचा भाग आहे. पण मेळाव्याच्या माध्यमातून ज्यावेळेस लोक वेगवेगळ्या भागातून एकत्र येतात त्यावेळेस म्हणजे त्यांची भेटी होतात, गाठभेट होती. आपल्याला माहिती आहे की धावपळीच्या युगामध्ये तर आता प्रत्येकजण म्हणजे इच्छा असूनसुद्धा मित्रमित्रांना भेटायचं म्हणलं तरी म्हणजे दैनंदिन कामकाजातनं वेळ मिळत नाही. मेळाव्याच्या माध्यमातून सगळे एकत्र येतात, चांगलं.
महाराजसाहेब या
महाराजसाहेब, दिल्ली वारी झाल्यानंतर सुद्धा अनेक पाच ते सहा याद्या भाजपच्या प्रसिद्ध झाल्या, जाहीर झाल्या, मात्र आपली उमेदवारी क्लीन चेहरा असतानाही का वेळ लागत आहे?
Thank you. Clean चेहरा, सॉरी पण आज जरा दाढी करायचं राहून गेलं, एवढा क्लीन नाही आहे पण असेल तर काय. याद्या लग्नातसुद्धा आपण याद्या करतोच ना, ही यादी ते यादी. ज्यावेळेस मोठं लग्न असतं त्यावेळेस ते अजून याद्यांना बरंच काही असतं ना, की याच्यात हे पाहिजे ते पाहिजे, हे नको ते नको. त्यामुळं मोठ्या लग्नाच्या याला मोठी यादी आणि त्यात वेळ जातोच, एवढंच बोल.
महाराजसाहेब
तू गप ना आता. बरं बरं बोल.
आजच्या मेळाव्याला सर्व पक्षाच्या घटकातील प्रमुख नेते मंडळी उपस्थित राहतील का या तिन्ही मेळाव्याला?
हे बघा, त्या शंका तुम्ही जर घेत असाल म्हणजे याचा अर्थ मी मेळाव्याला जाऊ नाही का? हा येणार, असं काय करताय? शंका घ्यायचं काय कारण नाही.
Thank you Maharaj.